dharavi पुनर्विकास प्रकल्पात तुमचंही घर येत आहे का? तुम्ही वरचा मजला वाढवून त्या मजल्याचाही लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहात का? धारावीतील पूर्वीच्या मोकळ्या जागेत आज झोपड्या उभारताय का? दोन हजार तेवीस नंतर वाढीव बांधकाम करण्यास सुरुवात केली आहे का? तर मग तुम्ही अनधिकृत बांधकामात भर घालत आहात. इतकंच नाही तर अशी बांधकामं वाढवून तुम्ही तुमच्या अडचणीत देखील भर पाडत आहात. कारण जून दोन हजार तेवीस मध्ये ड्रोन सर्वेक्षण करत डीआरपीनं तुमची पात्रता निश्चित केली आहे. नेमकं काय सांगितलंय याबाबत डीआरपीनं, पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. गेल्या अनेक दशकांच्या अयशस्वी प्रयत्नांनंतर आशियातील सर्वात मोठ्या आणि बहुप्रतीक्षित dharavi पुनर्विकास प्रकल्पाला अखेर सुरुवात झाली. मात्र काही स्थानिक रहिवाशांची लालसा आणि भूमाफियांच्या वाढत्या प्रभावामुळे धारावीत अनधिकृत बांधकामांना पेव फुटलाय. मात्र पुनर्विकास प्रकल्पाचा श्रीगणेशा होताच डीआरपी आणि एसआरएच्या माध्यमातून जून दोन हजार तेवीस ला एका ड्रोन सर्वेक्षणाद्वारे धारावीतील मोकळ्या जागा, भाडेकरू आणि घरांचा एक सर्वे करण्यात आलाय. आता याच सर्वेच्या आधारावर धारावीतील नागरिकांची ओळख पटविण्यात येणार आहे. या सर्वेक्षणानंतर केलेलं कोणतंही नवीन बांधकाम किंवा बांधकामांचा विस्तार हे अनधिकृतच मानलं जाईल आणि त्यांना पुनर्विकासाच्या लाभांसाठी देखील अपात्र ठरवलं जाईल. त्यामुळे धारावीतली अशी सर्व अनधिकृत बांधकामं तात्काळ थांबवावीत असे स्पष्ट निर्देश dharavi पुनर्विकास प्रकल्पानं दिले आहेत. आता पाहूयात धारावीत अनधिकृत नेमकं काय असणार आहे. दोन हजार तेवीसच्या ड्रोन सर्वेक्षणानंतर नव्यानं बांधलेले वरचे मजले, सुधारित झोपड्या आणि dharavi पुनर्विकास प्रकल्पात घर मिळावं यासाठी dharavi अंतर्गत परिसरात कोणत्याही मोकळ्या जागेत उभारलेली नवीन बांधकामं यांचा यात समावेश आहे. ही सर्व बांधकामं या प्रकल्पात अपात्र असतील, यासोबतच ती त्या परिसरातील अनधिकृत बांधकामं ठरवली जातील. याबाबत dharavi पुनर्विकास प्रकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी एस व्ही आर श्रीनिवास यांनी अनधिकृत बांधकाम उभारणाऱ्यांना इशाराच दिलाय. ते म्हणाले, dharavi पुनर्विकास प्रकल्प, डीआरपी आणि मुंबई महानगरपालिका अशा बांधकामांवर संयुक्तपणे कारवाई करणार आहे. आवश्यकता भासल्यास अशा झोपडीधारकांना पुनर्वसन पॅकेज आणि त्याच्यापासून मिळणाऱ्या लाभांपासून देखील वंचित ठेवण्याचा डीआरपी गांभीर्यानं विचार करेल.
तर मग प्रकल्पात पात्र कोण ते देखील पाहूयात. एक जानेवारी दोन हजार पूर्वी धारावीत स्थायिक झालेल्या तळमजल्यावरील रहिवाशांना धारावीतच साडेतीनशे चौरस फुटांची घरं मोफत दिली जातील. एक जानेवारी दोन हजार ते एक जानेवारी दोन हजार अकरा दरम्यान धारावीत स्थायिक झालेल्या तळमजल्यावरील रहिवाशांना धारावीपासून दहा किलोमीटरच्या परिसरात तीनशे चौरस फुटाचं घर अडीच लाख या नाममात्र दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दिलं जाईल. पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस पर्यंतच्या सर्व वरच्या मजल्यांच्या बांधकामांसह एक जानेवारी दोन हजार अकरा ते दोन हजार बावीस दरम्यान बांधलेल्या तळमजल्यावरील झोपड्यांना धारावीपासून काही किलोमीटर अंतरावर तीनशे चौरस फुटांचं घर भाड्यानं देण्यात येईल. हे घर विकत घेण्याचा पर्याय देखील त्यांना उपलब्ध असेल. ही सर्व घरं देण्यासाठी मुंबई महानगर क्षेत्रात नवीन इमारतींचे प्रकल्प बांधण्यात येतील. त्यामुळे सर्व पात्र आणि नियमावलीत बसणारे अपात्र यांना नवी कोरी घरं देण्यात येतील. डी आर पी आणि एस आर एच्या देखरेखीत Navbharat mega developer private limited कडून घरोघरी सुरू असणाऱ्या सर्वेक्षणानं नुकताच पन्नास हजार झोपड्यांच्या सर्वेक्षणाचा टप्पा पार केलाय. सर्व धारावीकरांचे नियोजनबद्ध पुनर्वसन करण्याच्या दिशेनं सुरू असणाऱ्या या प्रवासातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. धारावीकरांना प्रकल्पाची गती आता दिसू लागलीये. त्यामुळेच धारावीकरही राज्य सरकारला प्रकल्पासाठी सर्व आवश्यक सहकार्य करत आहेत. धारावीकरांना केंद्रस्थानी ठेवून सुनियोजित विकास आणि कठोरपणे केली जाणारी अंमलबजावणी याबद्दल अधिकारी आणि नागरिकही सकारात्मक आहेत. या प्रकल्पामुळे भविष्यात धारावी एक जागतिक दर्जाची निवासी वसाहत म्हणून उदयास येईल. ही संपूर्ण माहिती अधिकाधिक धारावीकरांपर्यंत पोहोचवा. तुम्ही देखील अशी काही बांधकामं करत असाल तर आत्ताच थांबा, कारण डी आर पी कडून अशी सर्व बांधकामं अनधिकृत ठरवण्यात येणार आहेत.